और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
मी प्रकाश तात्या जवळकर, भारतीय जनता पक्षाचा उपाध्यक्ष होतो, सरचिटणीस होतो आणि निरनिराळ्या पदावर मी कामे केलेली आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा विजय हा नक्कीच होईल, महायुतीचा विजय हा नक्कीच होईल असे मी खात्रीने पहिल्यापासून सांगत होतो. परंतु मी नेमका अठरापासून आजारी पडल्यामुळं मला प्रत्यक्षात तिथं सहभागी होता आलं नाही, त्याचा खेद मला होतोय. तरीसुद्धा मी व चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी अठरापर्यंत मी चांगल्या प्रकारे काम केलं, पण ॲडमिट झाल्यापासून म्हणजे दिनांक अठरापासून सव्वीसपर्यंत मला कसल्याही प्रकारे कुठेही भाग घेता आला नाही, याचा मला खेद होतोय. तरी देखील आमचे तिन्ही उमेदवार निवडून आले, त्यामुळं मला फार आनंद झाला आणि मी आनंदित आहे. आणि विशेष म्हणजे आमदार अण्णा बनसोडे आणि आमदार अमितजी गोरखे यांनी प्रत्यक्ष मला घरी येऊन माझं शांत हे सांत्वन केलं, माझ्या चौकशी, माझ्या आजाराची विचारपूस केली आणि त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. मला फार समाधान वाटतं त्यांनी मला या ठिकाणी भेट देऊन माझी चौकशी केल्यामुळं त्यांना मी धन्यवाद देतो. विधानसभेच्या सगळ्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे तिन्ही उमेदवार महायुतीचे हे येणार मला याची खात्री होती, कारण प्रत्येकाने चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे चिंचवड मतदारसंघामध्ये असेल, पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये असेल, भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये असेल, पहिल्यापासून या उमेदवारांनी चांगली कामे आपापल्या मतदारसंघामध्ये लोकोपयोगी अशी योजना या विधानसभेमध्ये आणलेल्या आहेत आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्यांनी. त्यामुळे आम्हाला खात्री होती की तिन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून येतील, कारण कार्यकर्त्यांनी जोमाने या ठिकाणी काम केले. आता पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये युतीचे उमेदवार हे राष्ट्रवादीचे होते, पण तरी सुद्धा आमच्या पक्षाने ते उमेदवार कुठल्याही परिस्थितीत निवडून यायलाच पाहिजे या दृष्टीने आदेश दिले आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा वरील आदेश मानणारा आहे, तो कुणालाही घाबरणारा नाही आणि त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचे काम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जोमाने घरी घर घरोघर जाऊन घरोघर भेट देऊन केले. त्यामुळं आम्हाला हे यश संपादन झाले. यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचा फार मोठा वाटा आहे, नेत्यांचा वाटा वाटा आहे आणि त्यामुळे येथील तिन्ही उमेदवार चांगल्या प्रकारे निवडून येऊ शकले. याबद्दल या तिन्ही उमेदवारांचे मी प्रथमतः अभिनंदन करतो, कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो, नेत्यांना धन्यवाद देतो आणि यांची अशीच प्रगती हो, त्यांना वरील पदे मिळोत, मंत्रिमंडळामध्ये यांचं स्थान मिळावं यांना, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.